बनू का मी अर्धा? इथं मागे दिसतीस ना तू? नाही, अशीच बडबड करायची. हॅलो एव्हरीवन, मी Aishwarya Anil म्हणजेच तुमच्या सर्वांची लाडकी आवडी. तर तुमचं स्वागत आहे माझ्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही म्हणाल हे काय आहे मागे सगळे, इकडे सगळं काम चालू आहे. आमचं जे जुनं घर होतं, जे माझ्या मी एका ह्याच्यामध्ये सांगितलेलं तुम्हाला, इंटरव्ह्यूमध्ये सांगितलेलं की आमचं भीमनगरमध्ये जुनं घर होतं असं तसं. तर आमचं ते पत्र्याचं घर आता तोडले, नवीन घर बांधतोय. तर काकूला आनंद झालाय, पण मला वाईट याचं वाटतंय की आम्ही आमचं सोन्याचं घर तोडून आता मातीचं घर बांधणार आहे. होय काकू, सोन्याचं घर तोडून आपण मातीचं घर बांधतोय, कारण जुनं ते सोनं असतं. पत्र्याचं घर एकदम भारी होतं आणि ते एक वाईब वेगळ्याच असतात माणसाच्या आपल्या जुन्या घरच्या. पण ठीक आहे, आता थोड्या दिवसांनी भाऊचं लग्न पण करायचं आहे आम्हाला, तर घर बांधणं हे गरजेचं आहे. सो पसारा काढलाय, सगळं काम चालू आहे इकडे. सगळे दोन्ही घरं खोललेत, एक घर ठेवलं असंच अजून थोडं कामासाठी. इकडे पप्पा आणि भाऊ काम करतायत दोघं. सगळं घर तोडले.
बघा, हे सगळं उघडलं आम्ही आता वरचं आहे का ना तात्या?
त्या ऐश्वर्याच्या ट्रॉफ्या होत्या पूर्वी, ट्रॉफ्या आम्ही आता बाहेर घेऊन गेलोय.
हा, 2 मिनिटं का?
त्या घरामध्ये ट्रॉफ्या होत्या तिच्या आणि सगळ्या ट्रॉफ्या बिफ्या लावल्या होत्या ऐश्वर्याच्या या घरामध्ये. नंतर मी ह्या ट्रॉफ्या काढून तिकडे ठेवलेल्या आहे सगळ्या ट्रॉफ्या. हे ऐश्वर्याचं घर आहे, Aishwarya Anil.
हा, हे किचन होतं, हे किचन.
बोला.
हा आंघोळीचा रूम.
हा, हे सुंदर सुंदर.
याचं आता चांगलं व्यवस्थित रिनोव्हेशन करणार आहे आम्ही.
हा पत्र धरलाय.
रिक्षा मागे, रिक्षा मागे. इकडे ठेव, इकडे. अरे वरचे पण इकडे ठेव, वरचे. कुठे ही ठेव. रिक्षा थोडा पुढे घे. रिक्षा मागे ठेव. चांगले पेपर रिक्षा मागे ठेव. बाकीचे इकडून टाकायचे.
बघा, जवळपास 70-80% आता उलगडले घर.
तिथे मार. मध्ये मार इथं. मार तिथे, हा, मार. मार, मार, तू मार. मार मध्ये, मध्ये मार.
बघा, फायनली सगळं ओपन झालंय. कसं होतं, कसं केलं.
पुन्हा दाखवतो.
बघा मम्मी.
पुन्हा दाखवायला लागला अवतार माझा. ते कचऱ्याचं सुट्टी बाबा, पुन्हा दाखवतो. आपका नाम क्या है? आपका नाम क्या है? बैंगन.
बैंगन.
ये इकडं.
ए बैंगन, इकडे बैंगन.
तोडली, घर तोडलं, जुनं घर तोडलं, नवीन घर करायचे.
इथून तिथपर्यंत आहे का?
हा हा.
नया साल का नया घर बन रहा है. हम इधर भी नया साल में नया घर बन रहा है ना.
बनराव.
हाँ.
हे बघा, माझ्या पप्पाला नीट हिंदी येत नाही, थोडं समजून घ्या. बनराव चाललंय पप्पाचं नया घर बनराव. कोण? बिनपगारी बिगारी.
बिनपगारी फुल अधिकारी.
बिन पगारी.
फुल अधिकारी.
फुल अधिकारी.
नाही, बिन पगारी कोण रे? बिन पगारी सगळे बिगारी आहे तिथं.
कॉर्नर कॉर्नर सोनू, कॉर्नर कर. म्हणजे आपल्याला तिथे कॉलम घेता येते. तिथे कॉलम घ्यायचा ना, ते कॉर्नरचं महत्वाचं आहे, ते साफ करतो. त्याने म्हणलं इकडे पुढे आणि इथलं बांधलंय तर मध्ये काय टाकून नाही बरोबर आहे. मध्ये काय टाकून बरोबर ए टाकून मध्ये काय टाकून.
हे बघा, हे आमच्या घरातले नवीन ब्लॉगर आहेत. यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
मळका झालाय ब्लॉगर.
<laughs> मळका ब्लॉगर का?
मळून मळून गेले सगळं बसून.
ए झेंडा खाली बघ, झेंडा पडेल.
बाळू.
भिंत म्हणावं काय म्हणावं.
हे बघा आमचा नवीन किचन. कोंडाबाईच्या भाकरी चालल्यात. काकू लय भूक लागली.
हा, झाला आता थोडं 5 मिनिटातच आवड.
आपला घर आता भारी होणार आहे.
त्याला मी आता संपायचं.
काकू.
लगेच कांदा ते.
ए काकू, नवीन घर होतंय आपलं, काय वाटतंय तुला?
छान वाटतंय.
एवढ्या वर्षानंतर नवीन घराचं पाय उभं होतोय.
छान वाटतंय.
अंको दीदी, मला वाईट वाटतंय पण.
जुनं घर पाडलं. आठवण येते ना जुन्या घरात.
हा ना.
जुन्या घरात आठवण येते. अगं बाई, याला काय संपलं का काय गॅस?
गरम गरम भाकरी खायला भेटणार आहे आता, भूक लागली भरपूर.
अजून एक काप बस तेलवर त्याच्यात.
बैंगन, ए बैंगन, बैंगन.
ते निघल्याशिवाय हे निघल्याशिवाय. हळूच फरशी कापून बरं का सोनू. तशी फरशीला धार असते, चरक्याच कापून बघा तिथं बी घुस किती पोकळ होते वरून.
नाही. हम्म. जुन्या घराचे फोटो काढून ठेवतेस ताई. काकूला अनिलला बोलायला सांग काहीतरी, जुनं घर कसं होतं जुनं.
काकू बोलली ना मगाशीच. काकू वैतागली ना, घुशीला वैतागली.
हम्म. काकू तर 2 महिने काय 4 महिने पूर्वीच काढी चालली होती गुचीना. ह्या इथं कसं कुडकुड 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 रात्रभर दिवसभर तिथं काय आहे तर मग माहिती पडेल ना आपल्याला आता काय गाठला ठेवलं बघ.
रात्रभर दिवसभर तेच. काय खजाना आहे तिथं काय माहिती. हा, काय खजाना आहे?
हा हो, काय खजाना असेल.
अण्णाने सोनं बिनं पुरलंय का बघ एकदा.
आता बघू ना आता काय आहे ते. नाही पण अण्णा इकडे होते ना म्हणता.
होय काकू, तरी पण
अण्णा तर तिकडं पुरला असेल, बघायला लागेल.
हा, मग तू आता खासदार त्याला भेटणार.
खजाना सापडला तर म्हणता येईल, घर गेलं तर जाऊ दे, खजाना तरी भेटला.
खरं तेवढा तरी जेल व्हावं म्हणायचं.
कशाला
तर काय खरं नाही बाबा.
काय घ्यायची तुला? चल.
आ?
बघ की आता लाड आहे किंडर जॉय. ए ए.
चल बाबा चल, हो दे तुझं काय खायचंय ते हो दे, 100 रुपये हो दे दुकानात.
असं हा.
बिगारी कामगार आलेले आहेत.
बिन पगारी प्रॉपर बिगारी आहेत. होय काका,
वीज पगारी फुलं अधिकारी.
तुला अधिकारी.
अधिकारी नाहीत पण आज हे आहेत, बिगारी आहेत. नको रे. हे बघा भोंगळ पोरग दिसलं का तुम्हाला काय? हे बघा, हे बघा, मला दिसलं. हे बघा, हे बघा, हे बघा.
चड्डी पडली, चड्डी पडली, चड्डी.
छडी पडली. ए ए भोंगळ, हे बघ, हे बघ भोंगळ.
चल घरात, घरात चल, घरात चल.
याच्यामुळं कुकर लावायचं काही नाही, एक वरच
किती घ्यावं लागेल?
ए, मी नाही, मामाने घेतलं, मावशीने कुठे घेतलं?
नको, काय भेटलं रे?
हो, शेंबड्या म्हणजे.
तूच आहे शेंबडा.
रोबोट कॅट आहे.
शेंबड्या म्हणते भाऊ तुला.
तेच आहे शेंबडा.
दुधाचं पातेलं कुठे आहे?
गदा.
ते ह्याच्यात दूध आहे, त्यातच थोडं वत नाही.
बैंगन.
तू आहे बैगन.
तूच आहे बैगन.
तूच आहे बैगन.
बैंगन भोपळा आहे तू.
तू भोपळा आहे.
तू आहे टमाटा बुट्टा बाबा.
तू गुट्टे बाबा.
बुट्टा बाबा आहे तू.
तूच आहे गुट्टे बाबा.
गप रे शेंबड्या.
आपका नाम क्या है आपका?
बैगन.
आता बघ, तू बैंगन आहे.
आई.
तू आहे बैगन, तू आहे बैगन.
तूच आहेस.
आपको कौन सा सब्जेक्ट अच्छा लगता है?
येत आहे सेम झालंय.
बैगन.
कसं कवर करू टाका.
सब्जेक्ट, विषय.
काकू चालल्यात भांडी.
आपका नाम क्या है?
काकू.
आदित्य कुमार 6 क्लास में पढ़ते हैं.
भांडी. हे बघा, दिवसभराची भांडी पडल्यात. कोंडाबाई भांडी घासते. पोरग सारखं धरताय. चला दुकानात. शेजारी दुकान कधीच घराच्या शेजारी दुकान असेल असं घर घेऊ नका. लेकरं उठ सुट नाही तर नको तरी करून आणतात. ए, बाळ्या, दुकान कुठे आहे? दुकान?
हाँ ना, दुकान बाग.
आपका नाम क्या है?
दुकान बैग.
आपका नाम क्या है? बैंगन.
हाँ ना, अब मेरे पास दुकान है.
कुठे आहे दुकान?
किधर है दुकान?
आपलं आहे दुकान, आपलं आहे.
नहीं मेरा.
मेरा आहे.
नहीं मेरा.
नाही, मेरा आहे म्हणते. काय?
आसमान मध्ये.
काय रे?
हेलिकॉप्टर.
कुठे कुठे जाते? आसमान मध्ये. बघ शायनिंग करत ना, परत तोंड पुसते.
शेंबूड लागला असेल ना.
काय?
मम्मी, मी हेलिकॉप्टर.
बघ बाई, मी हेलिकॉप्टर मध्ये जातो, थांब आता. हे बघा, प्रतीक दादाचा फोटोशूट चाललाय आता इथं. पोज आहेत थारा, 2 मिनिटं थांबा, फक्त फोटो काढू द्या मला.
काय गप्प आहे बाबा.
भाऊचं हसण्याचं कारण एकच आहे, प्रतीक दादा शायनिंग मध्ये व्हिडिओ काढत होता. माग नानांचं दगड दगड काय लाकडं तोडायचं काम चाललंय बघा अजून पण शायनिंग शायनिंग मध्ये. गाडीच नानाच्या अंगावर पडली. दाजी का हो? दाजीला अजिबात हसा येईना.